महाराणा प्रताप हे भारताच्या इतिहासातील एक महान, पराक्रमी आणि स्वाभिमानी राजा होते. त्यांचा जन्म, शौर्य, देशभक्ती, संघर्ष आणि अपराजित राहण्याचा इतिहास भारतीय जनतेसाठी प्रेरणादायक आहे. राजस्थानच्या वाळवंटी भूमीत कुंभलगडच्या दगडी किल्ल्यांतून तेजस्वी सकाळ उगवत होती. सोन्याच्या उन्हात न्हालेली ती भूमी, जिच्या प्रत्येक कणात राजपुतांचा शौर्य गौरव मिसळलेला होता. त्याच पवित्र भूमीत 9 मे 1540 रोजी एक सिंह जन्माला आला. महाराणा उदयसिंह आणि महाराणी जयवंताबाई यांच्या पोटी जन्मलेला हा बालक लहानपणापासूनच वेगळा होता. त्याच्या डोळ्यांत तेज होते, स्वाभिमान हृदयात आणि शरीरात बळ, जणू देवानेच युद्धासाठी घडवलेला योद्धा. बालपणातच त्याने तलवारबाजी, धनुर्विद्या, घोडेस्वारी यांत निपुणता मिळवली. त्याला शिक्षण देताना राजगुरू म्हणायचे, हा मुलगा एक दिवस इतिहास घडवणार. प्रत्येक राजपुत्र जसा ऐशारामात वाढतो, तसा प्रताप नव्हता. त्याला रणांगणात घडायचं होतं. त्याच्या अंगात असलेल्या वीरतेची पहिली झलक मिळाली जेव्हा त्याने एका प्रौढ सैनिकाशी तलवार चालवून संपूर्ण दरबारात थरार निर्माण केला. वर्ष सरली. राजगादीवर बसण्याची वेळ आली. वडिलांनी आपल्या मुलांमध्ये सर्वोत्तम कोण हे पाहिलं आणि अखेरीस मेवाडच्या गादीवर प्रतापची निवड झाली. पण त्याच्या समोरचे आव्हान छोटे नव्हते. संपूर्ण भारतावर अधिराज्य गाजवणारा बादशहा अकबर मेवाडकडे डोळे लावून बसला होता. अकबरने अनेक वेळा आपले दूत पाठवले. सोने, माणिके, गादीची हमी, साम्राज्य विस्तारात साथ, जे हवं ते देण्याचे आमिष त्याने दिले. पण महाराणा प्रताप हसून म्हणाला, माझी मातृभूमी मला सोन्या रुपयांपेक्षा प्रिय आहे. ती परक्यांच्या चरणांखाली जाण्याऐवजी मी तिच्यासाठी उपाशी मरायला तयार आहे. आणि मग आला तो दिवस, 18 जून 1576. हल्दीघाटीच्या रणात सूर्य आग ओकत होता आणि माती लालसर झाली होती, जणू पूर्वीचे रक्त सांडलंय. एका बाजूला मुघलांची हजारोंची फौज, दुसऱ्या बाजूला महाराणा प्रतापची काही हजार मावळे. त्याच्या शेजारी उभा होता चेतक, त्याचा नील रंगाचा, रगेल आणि धाडसी घोडा. घंटानाद झाला. रणात तलवारी नाचू लागल्या.
मुघलांचा गडगडाटी हल्ला प्रतापाने एका सिंहाच्या ताकदीने परतवला. ती तलवार एकाच फटक्यात अनेक सैनिक झेलत होती. चेतकची टाप ऐकताच मुघलांच्या घोडदळात थरकाप उडाला. महाराणा प्रताप सरळ अकबरचा सेनापती मानसिंगाच्या समोर जाऊन भिडला. दोघांचं भिडणं म्हणजे आकाशगंगेतील वीज आणि वादळ यांची टक्कर होती. शेवटी काही काळाने युद्ध थांबले. पण प्रताप सरण गेला नाही. त्याच्या गोटात पुरेशा शिध्याची कमतरता होती, सैनिक थकले होते आणि चेतक गंभीर जखमी झाला होता. चेतकने महाराणाला पाठीवर घेऊन एका खोल दरी पार केली आणि त्याच जागी तो धाडसी घोडा शेवटचा श्वास घेत गेला. त्या दिवसाने एक गोष्ट सिद्ध केली. महाराणा प्रताप पराभूत होऊ शकतो, पण झुकू शकत नाही. यानंतरच्या वर्षांमध्ये महाराणाने पर्वतांत राहून संघर्ष केला. त्याने झाडांची पाने खाल्ली, खडड्यांत राहून अन्नसाठा केला, आपल्या पत्नी आणि मुलांना यातना भोगायला लावल्या, पण मुघलांच्या दारात कधीही नम्रतेने गेला नाही. हळूहळू त्याने परत मेवाडचा बराचसा भूभाग जिंकून घेतला. राजगड पुन्हा उभा राहिला. मावळतींच्या तलवारी पुन्हा चमकू लागल्या. आणि मग एक दिवस, जेव्हा सूर्य पुन्हा मेवाडच्या किल्ल्यांवर प्रकाश टाकत होता, महाराणा प्रताप त्याच किल्ल्यांवर उभा होता, थकलेला, पण विजयी. 1597 मध्ये एक शांत सकाळी महाराणा प्रतापने आपला अखेरचा श्वास घेतला. त्याच्या शेवटच्या क्षणी त्याने आपल्या पुत्र अमरसिंहला सांगितलं, "पुत्रा, ही भूमी देवाची आहे. तिला कोणाच्याही अधीन होऊ देऊ नकोस." आजही राजस्थानी मातीच्या प्रत्येक कणात प्रतापचं रक्त वाहतंय. त्याच्या शौर्याच्या कथा लोकगाथांमधून ऐकायला मिळतात. तो एक राजा नव्हता, तो एक भावना होता, एक ज्वाला होता आणि एक प्रेरणा होता.